नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता सर्व रेशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. रेशन कार्ड हे सगळ्यांकडे आहे, पिवळे रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड आणि पांढरे रेशन कार्ड. परंतु या तीनही रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे अशा सर्व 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 कुटुंबांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. कारण की आता सर्वजण तुम्हाला आता हे जे रेशन कार्ड तुमच्याकडे आहे, आता हे रेशन कार्ड बंद झालेले आहेत. पिवळे रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड आणि पांढरे रेशन कार्ड आता हे बंद झालेले आहेत. कारण की आता शासनाने सर्व म्हणजे सर्वकडे सगळीकडे आता डिजिटल रेशन कार्ड हे सुरू झालेले आहेत. त्यामुळे आता हे रेशन कार्ड कायमस्वरूपी बंद झालेले आहेत. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. हे सर्वांना हा व्हिडिओ पाठवा, सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.